काही दिवसांपूर्वी देवळाली कॅम्पमधल्या एका जवानानं आत्महत्या केलेली होती आणि त्या आत्महत्येमुळे अनेक चर्चांना सुरुवात झाली होती, परंतु आता या आत्महत्या प्रकरणाला पूर्णपणे नवीन वळण मिळालेलं आहे. कारण जवान मॅथ्यूज रॉय यांच्या मृत्यू प्रकरणी पत्रकार पूनम अग्रवाल आणि आर्मीतील सेवानिवृत्त जवान दीपचंद यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी आणि ऑफिशियल सिक्रेट ॲक्टनुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिकच्या देवळाली कॅम्प परिसरातील आर्टिलरी सेंटर 2 मध्ये मार्च 2017 रोजी रॉय मॅथ्यूज या जवानानं गळफास घेऊन आत्महत्या केली. द क्विंटच्या पत्रकार पूनम अग्रवाल यांनी दीपचंद यांच्या मदतीनं आर्मी प्रतिबंधक क्षेत्रात शूटिंग केलं. तसंच रॉय यांचे व्हिडिओ क्लिप आर्मीची बदनामी होईल अशा पद्धतीनं तयार केल्याचा आरोप आहे. याच तणावाअंतर्गत येऊन रॉय मॅथ्यूजनं आत्महत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
प्रतिबंधित क्षेत्रामध्ये प्रवेश करून अनधिकृतरित्या शूटिंग केलेली आहे. त्यांची परवानगी न घेता, जवानांची किंवा आर्मीची कुठलीही पूर्वपरवानगी न घेता, तर त्या संदर्भात ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट हे सेक्शन 3 आणि 7, त्याचप्रमाणे याच्यात जवानाचा जो मृत्यू झालेला आहे रॉय मॅथ्यू यांचा, त्या संदर्भात कलम 306 आणि इतर IPCचे कलम लावण्यात आलेले आहेत.